स्वित्झर्लंडमधील सोळा वर्षाची मुलगी तिच्यापेक्षा आठ वर्षांनी मोठ्या असलेल्या भारतीय तरुणाच्या प्रेमात पडते, घरच्यांशी विरोध पत्करून त्याच्याशी लग्न करते आणि भारतात येते. हे ऐकल्यावर अशा प्रेमविवाहात नवीन काय असं तुम्हाला वाटेल, पण हा प्रेमविवाह जवळपास नव्वद वर्षापूर्वी म्हणजे एकोणावीसशे एकोणतीस साली झाला होता. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. स्वित्झर्लंडची इव्हा युवॉन भारतात येऊन सावित्रीबाई झाली होती. केवळ नावानेच नाही तर आपल्या कामानेही ती इथल्या संस्कृतीशी इतकी एकरूप झाली होती की भारतीय सैनिकांना देण्यात येणाऱ्या सर्वोच्च शौर्य पुरस्काराचं म्हणजेच परमवीर चक्राचं डिझाईन त्यांनी केलं होतं. एकोणावीसशे बावन्न मध्ये भारत आणि पाकिस्तान हे दोन स्वतंत्र देश अस्तित्वात आले. स्वातंत्र्यानंतर लगेचच भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झालं. भारताच्या जवानांनी या युद्धात दिलेल्या बलिदानाचा सन्मान करण्यासाठी भारतीय सैन्य नवीन पदक तयार करण्याचा विचार करत होते. याची जबाबदारी मेजर जनरल हिरालाल अटल यांना देण्यात आली. भारतात सुमारे दीडशे वर्षे राज्य केलेल्या इंग्लंडमध्ये सैन्यातील शौर्यासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार होता व्हिक्टोरिया क्रॉस. भारतातही त्याच तोडीचा पुरस्कार बनवला जावा हे आव्हान सावित्रीबाईंसमोर होते. सावित्रीबाईंवर भारतीय संस्कृतीचे गारूड एवढे होते की त्यांनी पौराणिक भारतीय कथा आणि इतिहासाचा सखोल अभ्यास केला होता. त्यांच्या या अभ्यासामुळेच मेजर जनरल हिरालाल अटल यांनी भारतातील सर्वोच्च शौर्याचा सन्मान करण्यासाठी दिल्या जाणाऱ्या पदकाची निर्मिती करण्यामध्ये सावित्रीबाईंची मदत घेतली. परमवीर चक्राची रचना करताना सावित्रीबाईंनी हिंदू पुराण कथांचा आधार घेतला. हा शोध घेत असताना एका कथेतून वाईटावर चांगुलपणाचा विजयासाठी इंद्राचे पौराणिक शस्त्र बनविलेल्या वज्राची प्रेरणा त्यांनी मिळवली. भारतीय पुराणात महर्षी दधीची यांनी इंद्रदेवाला वृत्तासुराला मारण्यासाठी लागणारे अमोघ शस्त्र वज्र बनवता यावे म्हणून त्यांचे शरीर त्यागले होते. त्यांच्या अस्थिपासून बनविलेल्या वज्राने इंद्राने वृत्तासुराचा वध केला. यावरून प्रेरणा घेऊन सावित्रीबाई खानोलकर यांनी तीन पॉईंट पाच सेंटीमीटर व्यासाचं कांस्य धातूचं गोलाकार पदक बनवलं. या पदकावर एका बाजूला दधीचींच्या त्यागाचं प्रतीक असलेल्या वज्राच्या चार प्रतिकृती आहेत. त्यांच्या मध्यभागी अशोक स्तंभ केलेला आहे.
दुसऱ्या बाजूला हिंदी आणि इंग्रजीत परमवीर चक्र लिहिलेलं आहे. असं तयार झालं परमवीर चक्र. एकोणावीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला, पण देशाची फाळणी झाली होती. एकोणावीसशे अठ्ठेचाळीसच्या पाकिस्तानाविरुद्ध झालेल्या युद्धाच्या दरम्यान वडगावच्या लढाईत लढताना शहीद झालेले मेजर सोमनाथ शर्मा यांना पहिले परमवीर चक्र देऊन सन्मानित करण्यात आले. मेजर सोमनाथ शर्मा हे सावित्री खानोलकर यांची थोरली मुलगी कुमुदिनी हिचे दीर होते. केवळ परमवीर चक्र नाही तर सावित्री खानोलकर यांनी अशोक चक्र, महावीर चक्र, कीर्ती चक्र, वीर चक्र आणि शौर्य चक्र यासह इतर अनेक प्रमुख शौर्य पदकांची रचना केली. स्विस वंशाच्या सावित्रीबाई खानविलकर आणि पूर्वाश्रमीच्या Eve Yvonne Maday de Maros भारतीय इतिहासातील एक अविस्मरणीय प्रक्रियेचा अविभाज्य भाग बनल्या होत्या. वीस जुलै हा सावित्रीबाईंचा जन्मदिन. देश, भाषा, संस्कृतीच्या सीमारेषा ओलांडणारी इव्हा युवॉन उर्फ सावित्रीबाईची गोष्ट काय होती? विक्रम रामजी खानोलकर हा चोवीस वर्षाचा मराठी तरुण रॉयल मिलिटरी अकॅडमी सँडहर्स्ट येथे आला होता. मूळचे महाराष्ट्राच्या सावंतवाडीचे असलेले विक्रम रॉयल मिलिटरी अकॅडमीमध्ये शिकत असताना स्वित्झर्लंड येथे आले होते. तिथेच त्यांची भेट त्यांच्याहून आठ वर्षांनी लहान असणाऱ्या इव्हॉन लीडा मेडेडे मॅरोन्सशी झाली. ते प्रेमात पडले. इव्ह इव्हॉन हिचे वडील हंगेरियन तर आई रशियन होती. इव्हॉनने वयाच्या सोळाव्या वर्षी विक्रम खानोलकर यांच्याशी लग्न करून साता समुद्र पार असणाऱ्या भारतात जाऊन राहण्याचा निर्णय घेतला. पण इव्हॉन इव्ह इव्हॉन यांच्या समाजशास्त्राचे अध्यापक असलेल्या वडिलांना त्यांची मुलगी एका कृष्णवर्णीय मुलाशी लग्न करणार ही कल्पनाच सहन होत नव्हती. पण ती आपल्या निर्णयावर ठाम होती. वयाच्या एकोणाविसाव्या वर्षी ती भारतात आली आणि लखनौमध्ये विक्रम खानोलकर यांच्यासोबत तिने विवाह केला. लग्नानंतर इव्ह इव्हॉन हिने हिंदू धर्म स्वीकारला. तिने आपलं नाव बदललं आणि सावित्रीबाई असं अस्सल मराठमोळं नाव ठेवलं. विक्रम खानोलकर यांच्यावर असणारं प्रेम हे सावित्रीबाईंच्या भारतात येण्यामागचं कारण होतंच, पण इतरही काही गोष्टी होत्या ज्यामुळे सावित्रीबाई भारताच्या प्रेमात पडू लागल्या होत्या. हजारो वर्षांची परंपरा असलेले भारताचे आध्यात्मिक ज्ञान, हिंदू ग्रंथ, हिंदू संस्कृती या सगळ्यांचा अभ्यास सावित्रीबाई करू लागल्या. केवळ अभ्यास करूनच त्या थांबल्या नाहीत, याच विषयांवर त्यांनी नालंदा विद्यापीठातून पदवी देखील मिळवली. हिंदू परंपरा आणि आदर्शाच्या प्रेमात अखंड बुडालेल्या सावित्रीबाईंना भारतीय समाजात आणि संस्कृतीत मिसळायला फारसा वेळ लागला नाही. त्यांचे हिंदू धर्मात आणि पर्यायाने भारतात सामावून जाणे हे दुधात साखर मिसळण्याच्या प्रक्रिये इतके नैसर्गिक आणि सहज होते. विक्रम खानोलकर रांचीवरून सावित्रीबाईंसह रेल्वेने कोलकात्याला येत होते. त्यावेळी एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी त्यांचे निधन झाले. त्यानंतर सावित्रीबाईंनी रामकृष्ण मठात आपले उर्वरित आयुष्य घालवले. युद्धात शहीद झालेल्या सैनिकांच्या कुटुंबियांना तसेच फाळणीमुळे निर्वासित झालेल्या कुटुंबांना मदत करून त्यांनी वेगवेगळी सामाजिक कामे केली. स्वित्झर्लंडच्या एका शहरातून जन्मलेल्या Eve Yvonne Lida Maday de Maros या वयाच्या सोळाव्या वर्षी एका मराठी लष्करी अधिकाऱ्याच्या प्रेमात पडल्या. एकोणाविसाव्या वर्षी त्यांचा देश सोडून हजारो किलोमीटर दूर असणाऱ्या भारतात आल्या. भारतीय संस्कृती, इतिहास, धर्म आणि भाषांचा सखोल अभ्यास केला. स्वतःच्या ज्ञानाचा वापर भारतीय मातीसाठी केला. वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. सावित्रीबाई खानविलकरांनी केवळ संस्कृतीचाच अभ्यास केला नाही, तर भारतातील भाषा देखील अवगत केल्या. मराठी, संस्कृत आणि हिंदी भाषा त्या शिकल्या. भारतीय संगीत, नृत्य आणि चित्रकलेचा अभ्यासही त्यांनी केला. त्यांना कुणी परदेशी म्हटलेलं आवडायचं नाही, कारण एव्हाना त्यांनी भारतासोबत आत्मीय संबंध निर्माण केले होते. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.